जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये काहीतरी वादाच्या आधारावर काहीतरी इकडं वाद झालेले आहे आणि त्यांच्या आधारावर गोळीबार झाली असे प्राथमिक माहिती मिळत आहे आणि यांच्या पुढच्या माहिती आम्ही घेत आहे. जसे मिळतात त्यांच्याप्रमाणे आम्ही पुढच्या.
काही CCTV पोलिसांनी जप्त ताब्यात घेतलंय किंवा काही माहिती मिळाली आहे का?
नाही, CCTV वगैरेचा आम्ही प्रयत्न करत आहे, आतापर्यंत काही उपयोग माहिती मिळाले नाही आहे. एक माणूस जखमी झालेली आहे, सिद्दीकी म्हणून आहे, ते आता सरकारी दवाखान्यामध्ये उपचार चालू आहे.
सर, हमनी फायर.
फायरच्या आता तरी आम्हाला एक दिसत आहे, एक जे काळी केस आहे ते दिसत आहे. किती फायर झाले ते पुढच्या तपासमध्ये दिसेल.
क्षीरसागर कुटुंबात वाद झाल्याची देखील माहिती आली आहे समोर.
ते आता काही आमच्यासमोर निष्पन्न झाले नाही असे प्राथमिक सांगत आहे, गोपनीय असे सांगत आहे, पण आमच्यासमोर काही असे माहिती आलेली नाही. काही कागद वगैरे जे आमच्यासमोर येईल त्यांच्याप्रमाणे आम्ही सांगता येईल.
ताब्यात घेतलंय का संशयित?
नाही, त्यांच्यासाठी आम्ही माणूस लावलेले आहे, टीम रवाना केलेली आहे, आम्ही आमचे प्रयत्न चालू आहे.
Gun was licensed, sir.
sir, जखमी झाल्याने काय
आता स्टेटमेंट घेणं बाकी आहे, त्यांचे उपचार चालू आहे. जसे त्यांचे उपचार झाल्यानंतर आम्ही स्टेटमेंट घेतील, त्यांच्या आधारावर आम्ही गुन्हा सुद्धा दाखल करू.
सर, CCTV आहेत का? पण CCTV आहेत, सुरू आहेत?
CCTV लावलेली आहे इकडं, पण त्यांच्या हार्ड डिस्क वगैरे आहे का ते चेक करावं लागेल. ते सगळं माहिती आम्ही बघणार आहे.